विनंती करतो एवढ्या वेळी काँग्रेस पक्ष बघू नका भाजप पक्ष बघू नका तुम्हाला पुन्हा सांगतो तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून एका सुशिक्षित माणसाला शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेल्या नेतृत्वाला या ठिकाणी लोकसभेत पाठवण्याची जबाबदारी तुमची आहे चला आता वेळ आपला संपलाय हात वर करा सगळ्यांनी आणि आपण तुम्ही हात वर नाही करत आहे ना ज्या हातवर जे हातवर नाही करत ना ते त्यांनी पाठवले बघा लक्ष ठेवायला आपल्याला हातवर नाही मी पड़लो तुम्हें पड़ले या शेत करेची मान खाली झुकू देऊ नका और एक बात बताता हूँ मुस्लिम भाइयों अंदर की बात है वो भी अपने साथ है व्यवस्थित मतदान करूँ या तुम्हारा संत एक कलीम भैया हमारे कलीम भाई आपको मैं विनती करता हूँ चप्पल छोड़ दिया ऐसा धूप में घूम रहे मेरे वास्ते चप्पल छोड़ दिया मैं आपको विनती करता हूँ ये चप्पल आप पहन लो मेरा दे दो शूज उनको चप्पल पहन लो ये ऐसा नहीं करना ये जनता पे भरोसा रखो जनता जिता देगी अपुन को ये अपना है पहनो चप्पल पहनो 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 चप्पल पहनो पहले पहनो पहनो, पहनो, पहनो।, पहनो, पहनो।, पहनो, पहनो। <स्थित>। बोलो पहन लगा लो लो। मेरे मुस्लिम भाइयों इस बार पंजे के चक्कर में पड़कर फिर से इसके तीस साल कंप्लीट मत कर देना पांच बार तुम कुश्ती हार चुके हो छवी बार मत लगाना चप्पल पहन लिया भाई धन्यवाद और कहता हूँ मैं तुमको सबको कहता हूँ बी निवडून जरी आलो पडलो जरी मी यांना पुरून उरणारा म्हणून घाबरू नका तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले तुमच्यावर दबाव आणला म्हणून घाबरू नका असा समजा एक पठ्ठ्या तुमच्यासाठी उभा राहिलाय आणि अर्ध्या आला ती मी तुमच्यासाठी तयार आहे एवढंच एक सांगतो तेरा तारखेला सगळ्या आई बहिणीला ताईला सांगा की घरोघरी कानामध्ये जे गोष्ट सांगते ना पूर्ण जिल्ह्यात सांगतो की पाना आला पाहिजे सगळ्यांनी फोन करून सगळ्यांना सांगा ठीक आहे ना चार तारखेला विजयाचा गुलाल घ्यायचा आणि विजयाची मिरवणूक आपल्याला याच ठिकाणी काढायची आहे धन्यवाद मायबा जय जवान जय किसान